नमस्कार, जय महाराष्ट्र. मी राज कदम, तुम्ही बघताय Baba Jewellery यूट्यूब चॅनल. आजच्या व्हिडिओमध्ये 2 ग्रॅमच्या कलकत्तेचे बँगल्स, कलकत्ता डिझाईन 6 पीसमध्ये किंवा 4 पीसमध्ये किंवा तोडे, प्राइस काय असेल 2 ग्रॅमच्या बँगल्सची, त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी आहे. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारून व्हॉट्सअपवरती पाठवा. वटपौर्णिमा निमित्त स्पेशल ऑफर चालू आहे. 2000च्या खरेदीवरती 1 ग्रॅमची ठुशी फ्री आहे. 5000 रुपयाच्या खरेदीवरती मोत्याची चिंचपेटी किंवा गजलक्ष्मी फ्री आहे. जी पीस आवडतोय त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा, साईज पाठवायची. कंगनमध्ये तुम्हाला 2 4 2 6 साईज सुद्धा भेटेल. बाकी चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, बेल आयकॉनची घंटी ऑलमध्ये वाजवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे सर्व प्रकारचे व्हिडिओ पोहोचतील. तर भेटूया नंतर नवीन व्हिडिओ सोबत. या तुम्ही, तुम्हाला मी डिझाईन्स विथ प्राइस दाखवतो. नमस्कार नमस्कार नमस्कार. आज परत एकदा कलकत्ता बँगल्सचा व्हिडिओ. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारून व्हॉट्सअपवरती पाठवायचा. उत्तम दर्जाची क्वालिटी आहे. कॉपरवरती 1 ग्रॅम आणि 2 ग्रॅमचं प्लेटिंग केलेलं आहे. प्राइस तुम्हाला डिस्प्लेवरती दिसत आहे. हा 6चा सेट येणार, 2 मोठे कंगन आणि 4 बारीक कंगन. तसेच हा फ्लॅटमध्ये जरा मॅली टाईपमध्ये फ्लॅट कंगन, हा जरा हाय फिनिशिंगमध्ये उत्तम दर्जाची क्वालिटी. 24 26 दोन्ही साईज उपलब्ध आहे. हा सुद्धा फ्लॅटमध्ये 6 पीस कंगनचा सेट. हा सुद्धा उत्तम दर्जाचं रुबी कलर स्टोन आणि उत्तम दर्जाचं फिनिशिंग, मीना वर्क लाईटली, हिरव्या बांगड्यांच्या मध्ये एकदम उठून दिसणारं, खिलून दिसणारं.
1 ग्रॅममध्ये 1 ग्रॅम सोडून बघायला.
हां, बरोबर. इथं पॉलिशिंग करण्यासाठी.